S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अठ्ठावीस वर्षीय युवकाची गळफास घेत आत्महत्या, व्हिडिओ कॉल करत आत्महत्या केल्याची दबक्या आवाजात चर्चा. सविस्तर वृत्त असे, सातपूर अंबड लिंक रोड येथील म्हाडा कॉलनी परिसरात राहणाऱ्या घर नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी येथील प्रीतम बेलेकर नामक अठ्ठावीस वर्षीय युवकाने आत्महत्या केल्याचा प्रकार समोर आला आहे. दरम्यान यावेळी व्हिडिओ कॉल करत आत्महत्या केल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू होती. या प्रसंगी स्थानिक नागरिकांनी एस पी एन न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली.
मधले म्हाडा कॉलनीमधील रूम नंबर सातशे अठ्ठ्याऐंशी इथं एक अ, आत्महत्येचा प्रकार उघडकीस आला आहे. याच्या मागचं कारण अद्यापपर्यंत माहीत नसून सकाळी घटना घटना घडल्याप्रमाणे एका अ, दोन लेडीज आणि एक जेंट्स यांनी तो मृतदेह जेव्हा घरात जाऊन बघितला तर तेव्हा तो मृतदेह अ, घराच्या हॉलमध्ये फाशी घेतलेली होती आणि त्याच्यानंतर मग तो प्रकार तिथं आजूबाजूला उघडकीस झाला. त्याच्यानंतर ती बॉडी त्या दोन लेडीजने अ, हॉस्पिटलला दाखल केल्यानंतर तिथं डॉक्टरांनी प्रायव्हेट हॉस्पिटलला त्याला मृत घोषित केला. मग तिथून ती बॉडी सिव्हिल हॉस्पिटलला नेण्यात आली. मग तिथून पुढची प्रोसेस झाल्यानंतर हा सगळा प्रकार पूर्ण.
अ, किती वय होतं त्याचं?
काय काय वय त्याचं अठ्ठावीस वर्ष होतं.
वय किती होतं? आणि काही कोणासोबत बोलत होता का तो फोनवरती?
फोनवरचं तर एवढं मला पण नाही सांगता येणार, पण हा काय प्रकार आहे नेमका हा माझ्या अद्यापपर्यंत अजून तरी कोणालाच काही खबर नसल्याची माहिती.
आणि आल्या होत्या, एक मुलगी होती, एक बाई होती आणि त्यांनी दोघींनी ती सोडवलं आणि रिक्षा टाकून ते घेऊन गेले, तेव्हा आम्हाला कळालं.
हं. मग त्याला भेटायला आल्या होत्या का घरी?
ते काहीच माहिती नाही आम्हाला.
अ, किती व काय नाव होतं त्या मुलाचं?
हम्म, ते मुलाचं काय नाव होतं?
प्रीतम बेलेकर.
प्रीतम बेलेकर.
प्रीतम बेलेकर.
याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी धीरज हिरे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.